APN news, सत्य आणि सकारात्मक.
अखिलभारतीय मारवाडी महिला संमेलन aurangabad शाखेच्या वतीने आगळा वेगळा असा गोमातेसाठी छप्पन भोग हा कार्यक्रम घेण्यात आला. या छप्पन भोगमध्ये हिरवा चारा, कडबा, ऊस, हिरव्या पेंडीचा चारा, खळीची पेंड, डाळींची चुरी, गव्हाची चुरी, भिजवलेले धान्य, सतरा प्रकारच्या भाज्या, बारा प्रकारच्या फळं, दहा प्रकारचे मिठाई, पाच प्रकारचे गहू, ज्वारी, बाजरी, मका यांच्या रोट्या, बाजरीचा खिचडा, लापसी या वस्तूंचा समावेश होता. या कार्यक्रमाची सुरुवात पंडित राजेश सामनगावकर यांनी संकल्प देऊन करण्यात आली. या कार्यक्रमाकरिता दोन हजार तेवीस या वर्षाकरिता गोसेवक म्हणून निवड झालेल्या श्रीनिवासजी धुप्पड यांनी मार्गदर्शन व सहयोग केले. याच वेळेस दानवीर कर्णाची उपाधी प्राप्त रेखाजी राठी यांच्यातर्फे महिलांकरिता हुरडा व हळदी कुंकवाचा कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाकरिता श्रावक संघाचे अध्यक्ष श्रीमान झुंबरलालजी पगारिया, दानवीर श्रीमान मिठालालजी कांकरिया, समाजभूषण श्रीमान इंदरचंदजी संचेती, कपिल जयस्वाल, मनोजजी मर्दा तसेच प्रांतीय अध्यक्षा श्रीमती प्रमिलाजी दुसाद, सचिव कांचनजी सोनी, अध्यात्म समिती प्रमुख उषाजी धूत यांची विशेष उपस्थिती होती. हिंदू समाजामध्ये गोवंश संरक्षणाकरिता असे उपक्रम खूप लाभदायक आहेत. या कार्यक्रमाकरिता अध्यक्ष सुनंदा लाहोटी, सचिव संगीता भट्टड, कोषाध्यक्षा प्रमिला मुगदिया, सहसचिव शितल दहाड, पुष्पा लड्डा, सहकोषाध्यक्षा संतोषी सिरोया, माधुरी धुप्पड, कांचन जयस्वाल यांनी परिश्रम घेतले. APN news साठी arjun pawar, छत्रपती संभाजीनगर.
APN news, सत्य आणि सकारात्मक.